रस्ता नाही गावाला, सरकार म्हणते चला गोव्याला. ही विदारक परिस्थिती वाशी तालुक्यातील चिंचखोपन या गावाची आहे. स्वातंत्र्यापासून आजपर्यंत चिंचखोपन गावात एस टी आलीच नाही, कारण गावाला डांबरी रस्ता सोडा कच्चा रस्ताही नाही. वैराग सारोळे रस्त्यापासून दीड किलोमीटरवर असलेल्या या गावाला अद्याप रस्ता मिळाला नाही. पक्क्या रस्त्यापासून वंचित असलेल्या या गावाची सुरत चेन्नई व नागपूर गोवा या दोन महामार्गासाठी किमान चारशे अधिक एकराहून अधिक जमीन बाधित होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये सध्या शक्तीपीठ महामार्गाची मोजणी सुरू आहे. त्यामुळे चिंचखोपनच्या ग्रामस्थांनी एकत्र येत या महामार्गाला कडाडून विरोध केलाय. बार्शी तालुक्यात माननीय आमदार स्वर्गीय चंद्रकांत निंबाळकर यांच्या निधीतून येथील ओढ्यावर पूल बांधण्यात आला होता, मात्र तोही आता जीर्ण होऊन गेलाय. दीड किलोमीटरपैकी एक किलोमीटरचा कच्चा रस्ता तर पाचशे मीटर अंतरावर कसलाही रस्ता नाही. पावसाळ्यात गावात कोणतेही वाहन येऊ जाता येत नाही. गाव तिथे एस टी ही घोषणा देणाऱ्या एस टी महामंडळाला कधीही वैराग चिंचखोपन अशी एस टी सुरू करावी वाटली नाही, कारण पक्का रस्ताच नाही. ज्या सरकारला आजपर्यंत साधा रस्ता करावासा वाटला नाही, तेच सरकार आता मात्र महामार्गाच्या नावाखाली आमच्या जमिनी हडप करीत आहे. आम्हाला आमच्या जमिनी राहू द्या, हा महामार्ग नको असे म्हणत शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीला नकार कळवला आहे.
शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी आज इथं सर्वजण जमलेले आहेत. शेतकरी आणि पोलीस बंदोबस्तात इथं मोजणीचा प्रयत्न चालू केलेला आहे. सर्व अधिकारी इथं उपस्थित आहेत, परंतु आमच्या सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आम्हाला एक इंच ही जमीन शक्तीपीठ महामार्गासाठी द्यायची नाही. चिंचखोपन गावाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून रस्ता नाही आणि चिंचखोपन हद्दीतून दोन हायवे जाते, एक सुरत चेन्नई आणि दुसरा नागपूर ही शक्तीपीठ महामार्ग, आणि ह्या दोन्ही महामार्गाचं क्रॉसिंग चिंचखोपन हद्दीतच होत आहे. त्याच्यामुळं सर्व गावाच्या जमिनी सर्व जाणार आहेत, तरी आम्हाला कसल्या एक इंची जमीन द्यायची नाही.
मी चिंचखोपनचा शेतकरी उद्धव जनार्दन पवार, गट नंबर सोळा आणि शक्तीपीठ महामार्गासाठी माझा विरोध आहे.
सोळा.
मग आम्ही जमीन द्यायची नाही.
आमचा शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन देण्यास तीव्र विरोध आहे.
एकच जिद्द, एकच जिद्द, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जय जवान.